एक दिवस बळीराजासाठी उपक्रमातून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न. राजर्षी शाहू महाराज जयंती पंधरवड्यानिमित्त जिल्ह्यात पाच जुलै रोजी उपक्रम राबवणार. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्हा प्रशासनाचे सुसूत्र नियोजन.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंती पंधरवड्यानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यात पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून एक दिवस बळीराजासाठी हा उपक्रम शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सुमारे तीनशे गावांमध्ये हा उपक्रम प्रभावीपणे पार पाडणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत थेट पोहोचण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या उपक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली शाहूजी सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, कृषी उपसंचालक नामदेव परीट, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे व सर्व तालुका कृषी अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कृषी विभागाने या उपक्रमासाठी सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. एक दिवस संपूर्ण वेळ शेतकऱ्यांसोबत घालवत त्यांच्या अडचणी, नाविन्यपूर्ण उपक्रम, गाव पातळीवरील समस्या समजून घेऊन त्या नोंदवहीत टिपण्यावर भर देण्यात येणार आहे. शिवार फेरी, शेती शाळा, वृक्षारोपण, संवाद सत्र यांच्या माध्यमातून संवाद साधला जाईल. यासोबतच पीएम किसान, ॲग्रीस्टॅक, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग, मनरेगा अंतर्गत फळबाग लागवड, कृषी यांत्रिकीकरण, एकात्मिक फलोत्पादन विकास, बापूसाहेब फुंडकर फळबाग लागवड, स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे अपघात सानुग्रह अनुदान अशा योजनांची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यास अधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा असे स्पष्ट निर्देश दिले आहेत. जिल्हा परिषदेचे सीईओ कार्तिकेयन एस यांनी सांगितलं की शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणारा एक दिवस बळीराजासाठी हा उपक्रम शासकीय यंत्रणा आणि शेतकरी यांच्यातील दुवा बळकट करणारा ठरेल. योग्य नियोजनातून या उपक्रमाची अंमलबजावणी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. जिल्हा कृषी अधिकारी जालिंदर पांगरे यांनी उपक्रमासाठी आखलेल्या नियोजनाची माहिती दिली. या उपक्रमातून शेतकऱ्यांच्या बांधावर प्रशासन पोहोचणार असून त्यांच्या समस्या ऐकून त्यावर उपाययोजना करण्याच्या दिशेने महत्त्वपूर्ण पावले उचलली जाणार आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.